नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rarest kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आजचा आपला बेत आहे एक सोपी आणि चविष्ट अशी स्नॅक्सची रेसिपी बनवण्याचा. चला तर मग आज आपण बनवूया सोया क्रिस्पीची रेसिपी, ज्याची रेसिपी एवढी सोपी आहे की कोणालासुद्धा ही soya crispy बनवता येईल. फक्त रेसिपी बनवत असताना 2 ते 3 गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे, त्या आपण रेसिपी बनवताना सांगितलेल्या आहेतच. चला तर मग सुरू करूया soya crispy बनवण्यासाठी. सर्वात आधी आपण एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये 1 कप सोयाबीन भिजत ठेवणार आहोत. सोयाबीनवरती हलका दाब देऊन त्यांना आपण पाण्यामध्ये बुडून 15 ते 20 मिनिट्स भिजत ठेवूया. आता 15 मिनिटं झालेले आहेत आपण सोयाबीन भिजत ठेवल्यानंतर. तर आता आपण बघू शकतो की सोयाबीन आधीपेक्षा दुप्पट तर नाही पण बऱ्यापैकी फुगलेला आहे. थोडेसे भिजवलेले सोयाबीन हातामध्ये घेऊन त्यांना दोन्ही हाताने दाबून त्यांच्यामधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे आपल्याला सोयाबीनमधलं सर्व पाणी दोन्ही हाताने दाबून काढून घ्यायचं आहे, नाहीतर आपले soya crispy आतून ओलसर राहतील आणि त्यांची चव चांगली लागणार नाही. तुम्ही बघू शकता दोन्ही हाताने चांगला जोर देऊन सर्व पाणी आपण सोयाबीनमधून काढून घेतलेलं आहे. चला तर आता आपले सर्व सोयाबीन रेडी आहेत रेसिपीसाठी. तर सोयाबीनसोबत मसाले मिक्स करून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका बाउलमध्ये घेणार आहोत 1/4 कप दही, अर्धा टीस्पून आलं लसूण पेस्ट, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून धना पावडर, अर्धा टीस्पून हळदी पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून जिरा पावडर, अर्धा टीस्पून चाट मसाला आणि चवीनुसार मीठ. आता सर्व मसाले बाउलमध्ये काढून झाल्यानंतर सर्व मसाले चांगले मिक्स करून एकजीव करून घेऊयात. मसाले मिक्स करत असताना दहीच्या गाठी अजिबात राहिल्या नाही पाहिजेत, त्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि मसाले मिक्स करायचे आहेत. सर्व मसाले एकजीव झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की दहीच्या अजिबात गाठी दिसत नाही आहेत. तर आता आपण बनवलेल्या मसाल्यांमध्ये सोयाबीन टाकणार आहोत. सोयाबीनच्या वरून आपल्याला टाकायचं आहे अर्धा कप कॉर्नफ्लॉवर, ज्याने आपले सोयाबीन क्रिस्पी होतील. आता सर्व मसाले सोयाबीनवरती लागतील असं मिक्स करून घेऊया आणि मिक्स करत असताना गरज पडली तरच पाणी बाउलमध्ये टाका, नाहीतर असंच मिक्स करून घ्या. तसं आम्हाला पाण्याची गरज लागली नाही, पण जेव्हा दही थोडंसं जास्त घट्ट असेल तेव्हा आपल्याला थोडासा पाण्याचा उपयोग करावा लागू शकतो. मंडळी, सोयाबीन तयार होत आहेत तोपर्यंत जर तुम्हाला अशाच चविष्ट रेसिपी मराठीमध्ये बघायच्या असतील तर लगेच आपल्या Rarest kitchen चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ही सोया क्रिस्पीची रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसंच ही रेसिपी आपल्या मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा. चला तर आता आपल्या रेसिपीकडे वळूयात. आता आपण बघू शकतो की सोयाबीनवरती मसाल्याचा चांगला एक थर तयार झालेला आहे. तर आपले सोयाबीन फ्राय होण्यासाठी तयार आहेत. सोयाबीन तेलामध्ये सोडण्या अगोदर तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे, कारण जर आपण थंड तेलामध्ये सोयाबीन सोडले तर सोयाबीन तेल शोषून घेईल आणि आपले सोयाबीन क्रिस्पी न होता ऑइली सोयाबीन होतील. जसं आपण सोयाबीन तेलामध्ये सोडले तसंच सोयाबीनमधून बुडबुडे यायला सुरू झाले, म्हणजेच आपलं तेल चांगलं गरम झालेलं होतं. आता एका वेळी जेवढे सोयाबीन कढईमध्ये राहतील तेवढे आपण सोयाबीन कढईमध्ये टाकूयात.
आता 4 ते 5 मिनटं आपल्याला सोयाबीन मध्यम ते हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचे आहेत. सोयाबीनला जास्त फ्राय करायची गरज नाही आहे. 4 ते 5 मिनटं फ्राय करा, सोयाबीन आपले तयार होतील खाण्यासाठी. तर आता 5 मिनटं फ्राय केल्यानंतर आपले soya crispy तयार आहेत खाण्यासाठी आणि आपण बघू शकतो की सोया क्रिस्पीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता सोया क्रिस्पीसोबत खाण्यासाठी काहीतरी चटणी पाहिजेच, तर चला मग आपण ती पण बघूया कशी बनवायची. चटणी बनवण्यासाठी एका बाउलमध्ये अर्धा कप दही घेतलेला आहे. त्यामध्ये टाकूयात अर्धा टीस्पून रेड चिली फ्लेक्स, अर्धा टीस्पून ओरेगॅनो, चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून बारीक कापलेली लसूण, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकून सर्व मसाले मिक्स करून घेऊयात. सर्व मसाले चांगले एकजीव झाल्यानंतर आपली चटणी तयार आहे. तर चला सोया क्रिस्पीसोबत ही चटणी वाढूयात आणि खाण्याची मजा घेऊयात. तर मंडळी, कशी वाटली ही सोया क्रिस्पीची रेसिपी कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसंच रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या Rarest kitchen चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. ही रेसिपी आपल्या मित्र मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, see you in the next video.